कदम साहेबांचं नाव घोषित केले, त्यांना मी अनुमोदन करता हूं आणि आपणा सर्वांच्या मते त्यांना पाठिंबा आहे असे जाहीर करता हूं. आपण सर्वांनी हात वरती करून त्यांना पाठिंबा जाहीर करावा.
देशसेवेसाठी सीमेवर लढणारे सैनिक आता लोकसभेच्या निवडणूक रणांगणात लढणार. सैनिक फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष ब्रिगेडियर सुधीर सावंत यांच्या उपस्थितीत 10 मार्च 2024 रोजी झालेल्या सैनिक मेळाव्यात सैनिकांच्या हक्क व अधिकारांसाठी लोकसभा निवडणूक लढवण्याचा विचार झाला. त्यावर आज शिक्कामोर्तब झाले. सैनिक फेडरेशनचे सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष प्रशांत कदम यांनी जिल्ह्यातील सैनिकांचे नेतृत्व करावे आणि सातारा लोकसभा निवडणुकीचे उमेदवार म्हणून लढावे असा सर्वानुमते ठराव मांडण्यात आला व त्याला सर्वांनी पाठिंबा दिला. यावेळी प्रशांत कदम यांनी उमेदवारी संदर्भात आपली अशी भूमिका मांडली.
जे आज होऊ घातलेले आहे, यानिमित्त 10 मार्च रोजी आम्ही निर्धार मेळावा घेण्यात आला होता. त्यामध्ये आम्ही अवगत केलं होतं की सैनिक हा या सातारा जिल्ह्याच्या लोकसभेला निर्णायक असेल. आज एक महिना होतोय, यानंतर बऱ्याच संघटनाशी चर्चा करून आज सर्व संघटनांनी, आजी माजी सैनिक संघटना असतील, गावगावच्या संघटना असतील, सातारा जिल्ह्याच्या संघटना असतील आणि शहीद जवान कुटुंबीय असतील, माजी सैनिक, सेवारत सैनिक यांनी जो हा निर्णय घेतलेला आहे की हे सातारा जिल्ह्याची लोकसभा एक सैनिकांचा प्रतिनिधी म्हणून, ना कुणाच्या विरोधात, फक्त सैनिकांच्या हक्कासाठी आणि सैनिकांना न्याय देण्यासाठी आज हे सातारा जिल्ह्याचं निर्णायक मतदान 80,000 जे सैनिक आहेत, माजी सैनिक, आजी सैनिक, शहीद जवान कुटुंबीय आणि गुणिले 4 जर केले तर 3,28,000 आज आमचं हे निर्णायक मतदान आहे. आणि ते निर्णायक मतदान हे सैनिकाच्या पेटीत जावं आणि सैनिकाची ताकद या राजकीय पटलावर या लोकप्रतिनिधींना, या महाराष्ट्राच्या देशाच्या सरकारला कळावी आणि सैनिकांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लागावे यासाठी जो आज निर्णय घेतलेला आहे आणि जी मला आज उमेदवारी आज सैनिकांच्या वतीनं घोषित केली आहे त्या उमेदवारीचा मी सन्मान करतो आणि इथून पुढच्या काळामध्ये सैनिकांनी माझ्याबरोबर संघटित राहायचं आश्वासन दिलेलं आहे आणि आम्ही सर्वतोपरी सैनिकांची ताकद लावून आम्ही लोकसभा जिंकूनच दाखवू हा आम्ही असा आज निर्धार करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम. जय जवान, जय किसान. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज या ठिकाणी आज होऊ घातलेल्या लोकसभा 2024च्या निवडणुकीसंदर्भात आज या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील आजी माजी सैनिकांची मिटिंग घेण्यात आली आणि या मिटिंगमध्ये एक सैनिकांचा प्रतिनिधी म्हणून या सातारा जिल्ह्यामध्ये निवडणूक लढवावी असा सर्व संघटनांच्या वतीने आज या ठिकाणी आग्रह करण्यात आला. आणि यामध्ये मी प्रशांत कदम, माजी सैनिक, आज सर्व संघटनांच्या वतीनं, आजी माजी सैनिक संघटनांच्या वतीनं आज माझी उमेदवारी जाहीर केली आणि त्याबद्दल मी सर्व आजी माजी सैनिकांचे मनापासून धन्यवाद देतो. आणि येणाऱ्या काळात सातारा जिल्हा लोकसभेचा खासदार हा सैनिकच असेल आणि सैनिक हा सातारा जिल्ह्याच्या लोकसभेतून मधून निवडून येईल. आणि ही लढाई आमची कोणाच्या विरोधात नाही, ही लढाई आमच्या सैनिकांच्या हक्कासाठी आहे, सैनिकांच्या समाजासाठी आहे. तरी हा सैनिक हा शेतकऱ्याचा, सैनिकाचा आणि शोषित वंचित कुटुंबाचा हा मुलगा आहे आणि यांनी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं हीच विनंती करतो. आज ही भूमिका घेण्यामागचं कारण असं आहे की आम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितजी पवार साहेब असतील, आम्ही त्यांना स्वतः भेटलो, निवेदनं दिली, सैनिकांच्या समस्या सांगितल्या, परंतु त्याच्यावर त्यांनी कोणताही पर्याय काढला नाही. या सैनिकांचे, आजी माजी सैनिकांची शहीद कुटुंबियाची होणारी ससे होलपट ही त्यांनी थांबवली नाही. आम्ही ह्या गोष्टीला त्रासून आज आम्ही मोठा निर्णय घेतलेला आहे. आज आमची सातारा जिल्ह्यामध्ये जवळजवळ आजी माजी सैनिक आणि सेवारत सैनिक असे 52,000 संख्या आहे, पॅरामिलिटरी फोर्सेस यांची 30,000 संख्या आहे, अशी आमची जवळजवळ 82,000 संख्या आहे. आणि जर आम्ही 82,000 गुणिले कुटुंबातली व्यक्ती, आई वडील मुलं धरून 5 जर धरली तर आमची 4 लाख एवढी मतदारसंख्या आहे. आम्ही निर्णायक आहे, आम्ही का कुणाच्या मागे जाऊ? म्हणून आज हा निर्णय घेतलेला आहे आणि ह्यावेळी सातारा जिल्हा लोकसभेला हा सैनिक हा उमेदवार घोषित केला आहे. येणाऱ्या काळात सातारा जिल्हा लोकसभा आणि देशामध्ये, देशाच्या लोकसभेमध्ये आवाज हा सातारा जिल्हा लोकसभेचा सैनिकाचा घुमेल एवढी खात्री देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.